म्हणजे मत मतांतर वेगवेगळे व्हायले, विचार वेगवेगळे व्हायले. पण कसं आहे आता ह्या आपण गेल्या वेळेस शिवाभाऊ नरंगलेंच्या वेळेस आपण पाठीमागे थांबलो होतो आणि पुढे शिवाभाऊ नरंगलेला अजूनही वेळ आहे, वय कमी आहे, पुढले इलेक्शन त्याला पाहता येतात. पण आता प्राध्यापक मनोहर धोंडे सरांना साठ वर्ष पूर्ण झाले वयाची. ह्या इलेक्शनला जर त्यांना जर आपण नाही साथ दिली तर पुन्हा त्यांना इलेक्शन थांबता येईल, एवढ्या ताकदीने लढवता येईल, नाही लढवता येईल हे आपल्याला सांगता येणार नाही पुढल्या पाच वर्षात. म्हणून सरांसाठी शेवटची वेळ आहे आणि सर्व ताकदीनं साम दंड भेद सगळ्या गोष्टींना आपल्याला प्रत्येक वेळेस म्हणायचं, लोक काय म्हणतात फक्त धोंडे सर आले म्हणजे हात जोडून जातात, पण हात जोडून चालणार नाही. प्रत्येकाची प्रो हे होती, आपले विचार होते. पण ह्या वेळेस आपण सर्व ताकदीनं जे काही लागणार आहे, खाऊ पिऊ घालावं लागेल ते बी खाऊ पिऊ घालायचे, जे काही आपल्याला वाटप करावं लागणार आहे त्या सध्या तयारीनं आपण ह्यावेळेस सर्व गोष्टीच्या तयारीनं आपण ह्यावेळेस मैदानामध्ये उतरलेलो आहोत. त्याच्यात कुठलीच कमतरता राहणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपली माघार नाही किंवा कोणासोबत संगनमत होऊन आपल्याला पाठिंबा द्यायचा नाही. आणि ह्या वेळेस धोंडे सरांना खरं काय केले कार्य हे लोकांना आपण मधल्यामध्ये वट्यावर कट्ट्यावर प्रवास करत असताना, मोटरसायकलवर जात असताना जे काही बहुजन समाज आपल्यासोबत आहे, आपले विचार आहेत, आपल्या शेताकडे जाताना आपले विचार सरांचे त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं. कशा पद्धतीनं तर बाबा सर काय आहे, नेमकं नुसतं लिंगायत आणि एक लोकांकडे असा प्रभाव झाला की बाबा धोंडे सर म्हणजे लिंगायताचे, वाण्याचे, दुसरं कोणाचेच नाही. वाण्यापेक्षा दुसऱ्या इतर समाजासाठी जास्त कार्य करणारा एकमेव जर नेता कोण असेल तर प्राध्यापक मनोहर धोंडे सर. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा लोह्यातला बसण्याचा मागचं कारण फक्त धोंडे सर. धोंडे सरांनी ज्या वेळेस पत्रकार परिषद घेऊन सांगितलं जर तुमच्यानं बसवणं होत नसेल तर या तारखेच्या नंतर मी बसवेल, या पद्धतीने त्याने धमकी टाकल्याच्या नंतर त्याने धोंडे सरांना घेऊन ते पुतळा बसवलेला आहे. सगळ्याला माहिती आहे लोह्यामध्ये काय घटना घडली. म्हणजे धोंडे सर नुसतं लिंगायताचे नसून सगळ्या बहुजन समाजाचे आहेत आणि प्रत्येकाच्या मदतीला धावून येणारा नेता म्हणजे प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर.